चाचा, काका, मामा हा यांच्याच नावावरती मेडिकल का होत आहेत? माझ्या इकडची परिस्थिती आहे, मला वाटतं, मला नाही माहिती बाकीच्या ठिकाणी काय चाललंय ते, पण वस्तुस्थिती अशी आहे, सगळीकडं हेच प्रकार चालू आहेत. मग मेडिसिनच्या बाबतीत सुद्धा अध्यक्ष महोदय, राज्य सरकारच्या वतीनं हे जे मेडिसिन येत आहेत याच्यावरती काहीतरी बंधनं लागणार आहेत का नाही? आणि आता पनीर सेल्वन का काय आमदार आहेत ते मुंबईचे, तमिळ, मला त्यांचं नाव माहिती नाही, मुंबईचे आहे. अध्यक्ष महोदय, त्यांनी जो 5 लाखाचा मग प्रधानमंत्रीचा विषय काढला, आयुष्यमान भारतचा, अध्यक्ष महोदय, डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की ह्याचे रेट 2011चे आहेत आणि आता 2024 मध्ये आम्ही कसं काय ॲप्लिकेबल करायचं? बरं झालं आरोग्यमंत्री सुद्धा इथं आले. मग या बाबतीत सुद्धा मेंदूचं, डोक्याचं, म्हणजे ऍक्सिडेंटमध्ये डोक्याला लागल्याच्या नंतर तिथल्या जो मेंदूवरती काम करणारा डॉक्टर आहे तो डॉक्टर काय म्हणतो की याचे 2011चे रेट आहेत, आम्ही आता कसं काय ॲप्लिकेबल करायचे, आम्ही हे घेत नाही पेशंट, आम्ही ही योजना लागू करत नाही. इथपर्यंत हिंमत या दवाखान्यांची चाललेली आहे. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही ठीक आहे मुंबई, पुणे इथल्या याला चॅरिटीच्या बाबतीमध्ये कंपल्शन करतात, आम्ही सुद्धा जातो, आम्ही सुद्धा हॉस्पिटलला भेटतो, बोलतो, संभाजीनगरला जातो, प्रशांत बंब साहेब इथं आहे, देतात सवलती, देत नाहीत अशातला भाग नाही. परंतु माझी विनंती अध्यक्ष महोदय की मेडिकल बरोबर म्हणजे दवाखान्याच्या डॉक्टरच्या किमतीबरोबर मेडिकलच्या बिलाच्या बाबतीत सुद्धा काही ना काहीतरी ह्या कंपन्यांना बंधनं पाहिजे. तो काय 1.5 लाखाचा दवाखाना आणि 1.75 लाखाचं मेडिकल बिल, ही कुठली पद्धत आली? ही वस्तुस्थिती आहे. म्हणून मेडिकलचं सुद्धा इन्क्लुजन आता नाही, मी म्हणतो नंतर अमेंडमेंट आणा नेक्स्ट, मी आत्ताच्या आत्ता म्हणत नाही, परंतु पुढच्या अधिवेशनात अमेंडमेंट आणा. याच्या बाबतीत सुद्धा कायदेशीर बडगा हा त्या डॉक्टरांच्या वरती, दवाखान्यावरती दाखवला पाहिजे.
आता
अध्यक्ष महोदय, मला थांबवता येणार नाही, मी माझं थांबतोय, पण तुम्ही असं म्हणल्यावर मी कवर भाषण करीत राहील.
हो माहित,
तुम्ही माझी कॅपॅसिटी पाहिजे का?
बघितलेली बघितलेली.
जर माझी कॅपॅसिटी पाहिजे असेल तर मी 3 ते 4 तास आरामशीर बोलू शकतो. मला पाणी आणून द्यावं लागेल तुम्हाला, मला बोलायचं नाही, मी संपवतो. अध्यक्ष महोदय, मेडिकलच्या बाबतीत सुद्धा काही ना काही निर्णय या ठिकाणी घेतला पाहिजे. गरिबाची अवस्था फार बिकट आहे. आमच्याकडे तो यातना घेऊन ज्यावेळेस माणूस येतो त्याच्या डोळ्यातलं पाणी पाहिल्याच्या नंतर त्या गरिबाची अवस्था आमच्या लक्षात येते. म्हणून अध्यक्ष महोदय, मेडिकलच्या बाबतीत सुद्धा निर्णय घ्यावा. आणि जे चॅरिटीचे 10% 20% पेशंट असतील, दवाखान्याच्या बाहेर बोर्ड लावायचं कंपल्शन करा ना अध्यक्ष महोदय. का नाही? नाही आहे, फक्त कंपल्शन आहे पण लावत नाहीत, कुणीच बोर्ड लावत नाहीत.
मंत्री महोदय, एक मिनिट.
बोर्ड लावण्याचे कंपल्शन करावं ही विनंती आणि थांबतो.
मंत्री महोदयाने सूचना केल्या.